मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, वेदमंत्राचे उच्चारण करताना उच्चारण करणारा व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारच्या हातांच्या मुद्रा करतात. चला समजून घेऊया याचा अर्थ काय असतो. मित्रांनो, प्राचीन काळात वेदमंत्राचे ज्ञान एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत बोलून पोहोचवलं जात असत. अशामध्ये जर वेदमंत्राचे उच्चारण चुकीचे झाले तर पुढच्या येणाऱ्या काही पिढींमध्ये वेदमंत्र बदलू जाऊ शकत होते. म्हणून गुरुकुलमध्ये वेदमंत्राचे उच्चारण कसे करावे यासाठी एक शिक्षण पद्धती होती, ज्याला वेदांमध्ये शिक्षा म्हटलं जात असत. आता जर तुम्ही वेदमंत्रांचे निरीक्षण केले तर तुम्हाला काही अक्षरांच्या वर उभी मात्रा दिसेल तर काही अक्षरांच्या खाली आडवी मात्रा दिसेल. यांना स्वर म्हटलं जातं आणि हे तीन प्रकारचे असतात, अनुदात, उदात्त आणि स्वरित. ज्या अक्षराच्या खाली आडवी मात्रा असते त्याला अनुदात म्हटलं जातं व ज्या अक्षराच्या वर उभी मात्रा असते त्याला उदात्त म्हटलं जातं आणि ज्या अक्षराला कोणत्याच प्रकारचे चिन्ह नसते त्याला स्वरित म्हटले जाते. ह्याच तीन स्वरांना हाताच्या वेगवेगळ्या स्थितीने प्रदर्शित केले जाते. मुख्य करून उदात्तला हात वर करून, अनुदातला हात खाली करून आणि स्वरितला हात मध्ये ठेवून उच्चारण केले जाते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.